पुढच्या सहा महिन्यात स्वतःला लावा दहा जबरदस्त सवयी. दोन हजार चोवीसमध्ये यश, उत्तम आरोग्य, ऐश्वर यांचं सर्व काही मिळेल तुम्हाला. तर नंबर एक, लिस्ट बनवून फॉलो करा. म्हणजे रोजची लिस्ट बनवा. सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. उठल्यानंतर तुमच्या दिवसाचे नियोजन करा. दिवसभर हे अनुसरण करायचं आणि कोणतीही कार्य चुकवू नका. असे केल्याने काय होईल, तुमचा संपूर्ण वेळ दिवस व्यवस्थित ठेवू शकाल. हे तुम्हाला चांगले काम, जीवन संतुलन करण्यास खूप मदत करेल. नंबर दोन, नकारात्मक गोष्टी टाळणे. तुम्हाला वाईट वाटणारे किंवा तुम्हाला नकारात्मक ऊर्जा देणारी कोणतीही गोष्ट किंवा व्यक्ती स्वतःपासून दूर ठेवा. जरी कोणी तुमच्या भावनांमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असाल तरीही त्याला मर्यादा ओलांडू देऊ नका. जर त्यांनी तुमची सकारात्मक ऊर्जा काढली काढून टाकली तर तुमच्यात यापुढे स्वतःसाठी सकारात्मक विचार करण्याची ऊर्जा राहणार नाही. नंबर तीन, हेल्दी डायट फॉलो करणे म्हणजे आहार. विज्ञानाने हे देखील सिद्ध केले आहे की आपण ज्या प्रकारचे अन्न खातो त्याचा आपल्या मनस्थितीवर, मेंदूवर आणि शरीरावर खोल परिणाम होतो. त्यामुळे या वर्षी सकस खा आणि निरोगी राहा, तरच पुढे जाण्याची ऊर्जा मिळेल. नंबर चार, आठवड्यातील सहा दिवस व्यायाम करणे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही प्रकारचा व्यायाम तुम्हाला केवळ विश्रांती घेण्यास मदत करत नाही, तर तो तुम्हाला निरोगी ठेवतो. इतकेच नाही तर ते असे हार्मोन्स देखील सोडते ज्यामुळे एखाद्याचे चांगले चांगलं वाटण्यास मदत होते आणि मनालाही थोडंसं ताजंतवानं वाटल्यासारखं होतं. नंबर पाच, पुस्तक वाचणे. पुस्तक वाचणे खूप महत्त्वाचे आहे. दररोज किमान वीस मिनिटे पुस चांगले पुस्तक वाचा. हे तुम्हाला तुमच्या शब्दशः सुधारण्यातच मदत करेल असे नाही, तर ते तुमचे मन सकारात्मक बनवण्यास मदत करेल. त्याचबरोबर पुढे जाण्यास मदत करणारी अशी पुस्तके वाचलात तर चांगले बदल अनुभवाल. नंबर सहा, साईड ॲक्टिव्हिटीला महत्त्व द्या. स्वतःची शंका मागे सोडा आणि एक साईड ॲक्टिव्हिटी सुरू करा. यासाठी दररोज किमान तीस मिनिटे गुंतवा. हळूहळू ते आकार घेऊ लागेल आणि कुणास ठाऊक ते एवढं मोठं होऊ शकतं की तुमची नोकरीवरचा अवलंबही संपून जाईल. यासाठी स्वतःला चांगल्या गोष्टीत गुंतवा आणि स्वतःमधच्या ॲक्टिव्हिटीसाठी वेळ द्या, ते खूप महत्त्वाचे आहे. नंबर सात, ध्यान करणेही खूप महत्त्वाचं आहे. दररोज पंधरा मिनिटे बसा आणि आत्मचिंतन करा. या काळात पूर्ण एकांतात बसावे. स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि प्रश्नाची उत्तरे शोधा. ध्यान केल्याने हे काम खूप सोपे होते आणि एकाग्रता वाढते.
नंबर आठ, दिनचर्या तयार करा. म्हणजेच दिनचर्या, तुमचा संपूर्ण दिवसाचे विश्लेषण करा आणि त्यानुसार पुढील दिवसाचे नियोजन करा. हे तुम्हाला एक पाऊल पुढे राहण्यास आणि तुमच्या ध्येय ध्येयाला जवळ जाण्यास मदत करेल. नंबर नऊ, झोपण्यापूर्वी हे नक्की करा. <clears throat> झोपण्यापूर्वी पाच मिनटं डोळे बंद करा आणि तुमच्या ध्येयाबद्दल पाच सकारात्मक गोष्टीचा विचार करा. असे व्हिज्युअलाइज करा की आपण ते ध्येय साध्य केले आहे. <clears throat> मग हीच भावना तुम्हाला संपूर्ण शरीराने अनुभवा. ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या ध्येय गाठण्यास खूप मदत करेल. नंबर दहा, कृतज्ञ राहा. तुम्हाला जे काही मिळालं किंवा नाही मिळालं, दिवसाची शेवटी कृतज्ञ राहा. स्वतःबद्दल आणि जीवनाबद्दल नेहमी सकारात्मक बोला. या गोष्टी तुम्हाला नेहमी सकारात्मक विचार करण्यास मदत करते, जे तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी खूप <coughs> महत्त्वाचे आहे.